तेवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी इथे गावात जे मंदिर आहे त्याच्यावरच्या भोंग्यांचा आवाज अतिशय तीव्र होता आणि मला अभ्यास करायला कॉन्सन्ट्रेशन लागत नव्हतं माझं. त्याच्यामुळं मग मी जे सरपंच होते अनंत रघुनाथ अंजन त्यांना कॉल केला आणि त्यांना विनंती केली की तुम्ही ते भोंग्यांचा आवाज कमी करायला सांगा, मग आणि कुणाला तरी पाठवा म्हणलं तुम्ही कर्मचारी वगैरे, ते इथं राहत नाहीत. तर मग ते हो म्हणले. दोन तास झाले तरी पण काहीच रिस्पॉन्स नाही. परत त्यांना कॉल केला तर ते म्हणले की तो कर्मचारी माझा कॉल रिसीव्ह करत नाही आहे. मग कर्मचाऱ्याचं घर इथं जवळच आहे, मग तिथं मी गेले आणि त्याला उठवून म्हणलं भैया ते आवाज कमी करायला सांग तेवढं जाऊन, नानांना बोल म्हणलं तू. तर तो म्हणला मी नॉनव्हेज खाल्लेलं आहे, मी जाऊ शकत नाही. मग त्याच्यानंतर मी पुन्हा त्या सरपंचाला कॉल केला की बाबा ते आता दुसऱ्या कुणाला तरी पाठवा. तर तो म्हणला आता तू काय कर, डायरेक्ट पोलीस स्टेशनला कॉल कर. तरी पण मी पोलीस स्टेशनला कॉल न करता ग्रामविकास अधिकारी जे आहेत त्यांना कॉल केला, त्यांना ही परिस्थिती सांगितली आणि त्यांना म्हणलं की आवाज कमी करायला सांगा कुणाला तरी. तर ते म्हणले मॅडम मी आल्यावर बघतो आता सकाळी. मी म्हणलं साहेब हे सकाळपर्यंत सुरू राहणार आहे, म्हणलं मग तोपर्यंत मी काय करायचं. मग ते म्हणले आता इलाजच नाही, म्हणले मी काय करू शकत नाही. मग मी नाही इलाज म्हणून आणि सरपंचाच्या सांगण्यावरून पोलीस स्टेशनला कॉल केला. कॉल करायला लावणारा सरपंचच होता आणि पुन्हा पोलिसांची मदत मिळाली तर सकाळी तो सगळ्या लोकांना घेऊन आला इथं दारात आणि वडिलांवर आईवर माझ्या दबाव टाकला आणि म्हणे तुमच्या मुलीने पोलीस स्टेशनला कॉल केलाय आणि तुम्हाला काय म्हणजे कार्यक्रम वगैरे करू द्यायचे नाहीत का, धार्मिक कार्यक्रम वगैरे आम्हाला सुरू असतो. ह्या गावामध्ये असंख्य मंदिर आहेत, प्रत्येकाचं एक वेगवेगळं म्हणजे वैयक्तिक मंदिर आहे, प्रत्येक मंदिरावर भोंगे असतात आणि ह्या गावात एकही दिवस असा नाही की भोंगे वाजले जात नाहीत. म्हणजे मी तर असं कुठेच बघितलेलं नाही. समजा बाहेर कधी गेलो ना तर काही कारणानिमित्त काही कार्यक्रमानिमित्त भोंगे, पण इथं सतत भोंगे सुरू असतात. मग ती तक्रार ते तो विषय झाल्याच्या नंतर ह्यांनी जाणीवपूर्वक ग्रामपंचायतच्या ज्या गिरण्या होत्या त्या तीन पिठाच्या गिरण्या माझ्या घराच्या इथं जवळच अतिशय म्हणजे समोरच्या साईडला इथं टाकलेल्या आहेत आणि त्या संपूर्ण गावाचं दळण तिथून दळून जाते आणि ते दळण संपेपर्यंत आम्ही म्हणजे ते आवाज ऐकायचा, त्याची धूळ आम्ही सहन करायची. मला त्या गिरण्यांच्या आवाजामुळे मायग्रेन झालं, मायग्रेनचे अटॅक येतात मला सतत. आता अडीच वर्ष झाले जवळजवळ की मी डोक्याच्या आजाराने खूप परेशान आहे. मला ॲलर्जिक सर्दी आणि असंख्य वेगवेगळे आता मायग्रेन झाल्याच्या नंतर बॅक पेन येतो, हे सगळंच म्हणजे काही ना काही असे असंख्य असे आजार जडलेले आहेत मला आणि त्याचा इलाज काहीच होत नाही. डॉक्टरांनी हात टेकले की, कारण कसं आहे की गोळी खाल्ली, गोळी खाल्ल्याच्या नंतर राहील, पण ज्यावेळेस ते आवाज मला ऐकावासा वाटत नाही आणि तो आवाज मला ऐकावा म्हणजे हे ऐकवतायत जाणीवपूर्वक मला ऐकायला भाग पाडतायत, तर मग तेव्हा माझं डोकं आणखी दुखायला सुरू होतच. मग किती वेळ आपण गोळ्या खाणार. चौदा तारखेला मला पोलिसांनी दवाखान्यात नेलं होतं आणि माझा जबाब तिथं घेतला होता. मग त्याच्यानंतर गुन्हा एफ I आरची कॉपी काय माझ्याकडे नाही आहे. कधी नोंद झाला त्याबद्दल मला काही कल्पना नाही.